नमस्कार, मी मारुती जाधव, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आपण प्रगतशील शेतकरी श्री शरद बैरागी, राहणार सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या शेतावरती आलेलो आहे. त्यांनी एका एकरच्या प्लॉटमध्ये पेरू आणि मिरची हे दोन्ही पीक केलेलं आहे आणि ते दोन्ही पीक अगदी यशस्वीरित्या त्यांना त्यामध्ये यश मिळालेलं आहे. तर ते कशा पद्धतीने प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शरद बैरागी, राहणार सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी जी व्हरायटी लावली आहे निजीवडी कंपनीची सिरी बारा तेहतीस म्हणून आहे.
अच्छा.
याची लागवड आहे पंचवीस फेब्रुवारी.
अच्छा.
तर आज रोजी पंचवीस जून चालू आहे, तर चार महिने झाले हिला.
चार महिने. जे काही टेम्परेचर यावर्षी अनु तुम्ही अनुभवलेलं आहे नाशिकमध्ये, तर यापूर्वी तुम्ही कधीतरी अनुभवलेलं होतं का?
हो हो, कधीच नाही, कधीच नाही. एवढं टेम्परेचर कधीच नाही.
कधीच कधीच नव्हतं.
नाही.
अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळे मिरची असेल, कारले असेल, भोपळा असेल, असे अनेक भाजीपाला लोक करत होते, त्यामध्ये यशस्वी होत नव्हते, बरोबर?
हो,
मग त्या अनुषंगाने तुम्ही जे मिरची लागवड केलेली आहे ही तुम्ही यशस्वी करून दाखवलेली आहे.
नव्हते होत, नव्हते. हो हो, झाले यशस्वी.
तर ते कोणत्या प्रकारे तुम्ही मॅनेजमेंट केलेलं आहे आणि यशस्वी कशा पद्धतीने तुम्ही करून दाखवलेलं आहे ते थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हो, आपली जी व्हरायटी ही न्यूजीविडी कंपनीची जी फोर आहे आणि ही बारा ते श्री बारा तेहतीस म्हणून व्हरायटी आहे.
हा हा अच्छा, नुजीविडू ही कंपनी जी आहे या कंपनीचं जी फोर वान आहे आणि हा जो वान आहे ते सिरी बारा तेहतीस, बरोबर?
आणि श्री बारा, हो, श्री बारा.
ओके. तर सिरी बारा तेहतीस, तर हा जो काही वान आहे त्या वानामध्ये बाकीचे जे काही आहे, जसं लोक जास्तीत जास्त शार्क वन असेल समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये नाही का शार्क वन लागवडीला प्राधान्य देतात, तलवारला प्राधान्य देतात, आरमारला प्राधान्य देतात, नवतेजला प्राधान्य देतात, बरोबर?
हम्म. हो हो. हो, बरोबर. हो
अशा अनेक व्हरायटी आहेत, अशा व्हरायटीची लागवड लोक करतात आणि त्यामध्ये लोक यशस्वी होताना आपल्याला दिसतं.
हो
परंतु यावर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळे त्या व्हरायटी पाहिजे तसा त्यांचा जो काही ॲव्हरेज आहे किंवा ती जो काही प्लॉट आहे तो तसा बनलेला नाही, परंतु ही व्हरायटी त्याला अपवाद ठरलेली आहे, बरोबर?
हम्म. हो, बरोबर.
तर ती कशा पद्धतीने, तर नेमकं आतापर्यंत या या व्हरायटीवरती व्हायरसचा अटॅक झालेला आहे का?
हम्म. हो आहे, पण कमी प्रमाणे.
हा जो क्षेत्र आहे तो किती
हे वीस गुंठ्याचं क्षेत्र,
आहे टोटल, किती आहे?
टोटल एक एकर आहे.
अच्छा, आणि एका एकरमध्ये तुम्ही कसं लागवड कशी केलेली आहे?
आम्ही पेरू लावलेला आहे.
अच्छा
पेरूमध्ये हे आंतरपीक म्हणून मिरची लावली,
अच्छा, पेरूमध्ये आंतरपीक म्हणून मिरची लागवड केलेली आहे.
मिरची लावली.
आज रोजी हा जो तुम्ही खुडा करताय या खुड्याला तुम्हाला किती मिरची आतापर्यंत निघालेली आहे?
हो, दहा क्विंटल निघाले,
दहा क्विंटल, म्हणजे जवळपास एक टन मिरची तुम्हाला निघालेली आहे.
एक टन मिरची झाली.
हा जो एक खुडा आहे या एक खुड्यामध्ये त्यांना दहा क्विंटल एवढी मिरची निघालेली आहे.
हो.
आणि आज रोजी जे काही मार्केटमध्ये रेट आहे पंच्याऐंशी ते नव्वद रुपये प्रति किलो आहे, म्हणजे जवळपास हा त्यांचा जो खुडा आहे ऐंशी ते नव्वद हजार रुपये एवढा त्यांना प्रॉफिट झालेला आहे.
हो,
ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी व्हायरस प्रती टेम्परेचर प्रती अं, सहनशील आहे मित्रांनो.
हो.
अति टेम्परेचर मध्ये सुद्धा गर्भधारणा, फळधारणा व्यवस्थित होते.
हो, व्यवस्थित होते काय अडचण.
आणि व्हायरसला खूप कमी प्रमाणात बळी पडते, कारण तुम्ही बघू शकता या प्लॉट मध्ये.